तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. 2 दिवसात केजरीवाल सोडणार मुख्यमंत्रीपद, नवी खेळी, म्हणाले जनतेने प्रमाणपत्र दिल्यावरच पदावर परतणार. दिल्लीत महाराष्ट्रासोबतच निवडणुकीची मागणी. लवकरच जातगणना, जात रकान्यावर निर्णय नाही, पहिलीच डिजिटल गणना, स्वगणनेची ही संधी. काँग्रेसकडे इच्छुकांचे तब्बल 1633 अर्ज, विधानसभेसाठी सर्वाधिक अर्ज विदर्भ व मराठवाड्यातून. विधानसभा निवडणुका 12 नोव्हेंबरपर्यंत 2 टप्प्यात, मुख्यमंत्री शिंदे यांचे संकेत. पुन्हा महायुतीचे सत्तेवर येण्याचा दावा, वाढत्या आंदोलनामुळे 2 टप्पे. धनगर समाजास ST आरक्षण GRच्या मसुद्यासाठी समिती, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय. अन्य समाजावर अन्याय होऊ देणार नाही, मुख्यमंत्र्यांचा निर्वाळा. GSTमध्ये मुंबई देशात अव्वल, 2 लाख कोटींपैकी तब्बल 70,000 कोटी मुंबापुरीने दिले, महाराष्ट्राचाही वाटा 16%. आमचे सरकार आल्यावर जुनी पेन्शन देणार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची ग्वाही, महायुती सरकारच्या कारभारावर टीका. नितीन गडकरी पंतप्रधान झाले तर आम्हाला आनंद होईल, सुप्रिया सुळेंचा फुल पाठिंबा. निवृत्तीनंतर शिक्षकांची शाळांमध्ये होणार नियुक्ती, 15,000 मानधनही मिळणार, वयोमर्यादेचे बंधन असणार, मानधन तत्वावर असणार शिक्षकांची नियुक्ती. 1500 रुपये देण्यापेक्षा बहिणींची अब्रू वाचवा, शरद पवारांची राज्य सरकारवर टीका, एकदा राज्य हातात द्या. 25 सप्टेंबरला सर्व प्राथमिक शाळा बंद राहणार, राज्यातील शिक्षक संघटनांचा निर्धार, संच मान्यता व कंत्राटी भरतीचा शासन निर्णय रद्द करा. मुंबई बंगळुरू नव्या 14 पदरी द्रुतगती महामार्गाचे काम लवकरच, पुणे संभाजीनगर 2 तासावर येणार, नितीन गडकरी यांची पुण्यात घोषणा. आता लोकलमधील रेटारेटी कमी होणार, दर 2.5 मिनिटांनी लोकल मिळणार, फेऱ्यांची संख्या वाढण्याचा रेल्वे मंत्र्यांचा दावा. भारताने रशियन माध्यमांवर बंदी घालावी, अमेरिकेचा दबाव, निर्बंध घालण्याची यादी बायडेन सरकारकडून जाहीर. मनोज जरांगे आजपासून पुन्हा उपोषणाला बसणार, शिंदे सरकारचं टेन्शन वाढणार, प्रमुख मागण्या काय? सणासुदीच्या काळात कांदा रडवणार, निर्यात मूल्य रद्द करून निर्यात शुल्कात केलेल्या कपातीचा परिणाम, बासमतीचा लगाम सैल तर गव्हाच्या मुसक्या आवळल्या. आज धावणार पहिली वंदे भारत मेट्रो, पंतप्रधान मोदी दाखवणार हिरवा झेंडा, मेट्रोप्रमाणे रेल्वेची संरचना. वकीलच नसल्याने न्यायासाठी होतोय उशीर, 18 लाख गुन्ह्यातील आरोपी फरार, 4.5 कोटी खटले प्रलंबित, NJDJची आकडेवारी.
अहमदनगर जिल्ह्यातील 79,000 महिला बनणार लखपती दिदी. पहिल्या टप्प्याची नोंदणी पूर्ण, आवडीनुसार कौशल्य प्रशिक्षण. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.